घरामध्ये जर सगळ्यांना दीर्घकालीन आजार होत असतील, डायबिटीज असेल, कॅन्सर, कुठल्याही गोष्टी ईशान्य कोपऱ्यामध्ये कुजत असतील, उदाहरणार्थ जर करता ईशान्य कोपऱ्यामध्ये संडास आला असेल तर ह्या अशा गोष्टी होतात. ह्या गोष्टींवरती कुठलीही रेमेडी नाही आहे. वास्तू मुळात घरामध्ये टॉयलेट अलावच करत नाही, पण आत्ताची काळाची गरज ही ओळखून आपण टॉयलेट आत्ता घरामध्ये बनवतो. त्याच्याशी संबंधित दोष हे उत्पन्न झाले की त्यानंतर ह्या गोष्टी सर्व होतात. पूर्वीच्या काळी माणसं 100 वर्ष जगत होती, आत्ताच्या काळी 50 वर्षामध्ये सुद्धा माणसं घाईला येतात. याच्या मागचं कारण असं आहे की आपण आपली संस्कृती सोडून आपली सुखसुविधा बघायला सुरुवात केल्या. त्यामुळं ईशान्य कोपऱ्यातल्या टॉयलेटला कुठलाही पर्याय नाही. अशा पर्यायांवरती रेमेडी करून पैसा खर्च न करता टॉयलेट बदलणं हा एकमेव उपाय त्यावरती आहे. मी तेजस प्रियाप्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. अशा कुठल्याही दोषाशी संबंधित संपर्क करा, लाईक करा, फॉलो करा, दुसऱ्यांसोबत शेअरसुद्धा करा आणि तुम्हाला जर अशा कुठल्याही गोष्टीशी संबंधित प्रश्न असतील कमेंट नक्की करा. धन्यवाद.